एक महत्त्वाची बातमी, सावित्रीबाई फुले विद्यापीठात आज पुन्हा एकदा आंदोलन करण्यात आलेलं आहे. हॉस्टेलमधील विविध मागण्यांसाठी चिखलफेक आंदोलन करण्यात आलेलं आहे. विद्यापीठात प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना वसतिगृह देण्याची मागणी करण्यात येते. सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठात पुन्हा एकदा आंदोलन करण्यात आलं. याआधी देखील विविध मागण्यांसाठी विद्यार्थी आक्रमक झालेले होते आणि आता पुन्हा एकदा हॉस्टेलमधील विद्यार्थ्यांनी विविध मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारलेलं आहे. तर चिखलात बसून विद्यार्थ्यांचं हे आंदोलन. तर सावित्रीबाई फुले विद्यापीठात आज पुन्हा एकदा विद्यार्थी आक्रमक झालेले आहे. विद्यार्थ्यांकडून आंदोलन करण्यात येत आहे. हॉस्टेल संदर्भात देखील विविध मागण्या या विद्यार्थ्यांच्या आहेत. तर विद्यार्थ्यांना हॉस्टेल उपलब्ध करून देण्यात यावं, त्यासोबतच इतर सोयी सुविधा देण्यात याव्या अशी मागणी वारंवार या विद्यार्थ्यांकडून होते. विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत आणि त्यामुळेच विद्यार्थ्यांनी थेट चिखलात बसून आंदोलन केलेलं आहे. तर विविध मागण्यांसाठी विद्यार्थी आक्रमक झालेले आहेत. सावित्रीबाई फुले विद्यापीठात विद्यार्थ्यांचं हे आंदोलन चिखलफेक आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि या आंदोलनासंदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आमच्यासोबत जोडले गेले आहे. रोहन, नेमकी काय मागणी आहे या आंदोलक विद्यार्थ्यांच्या?
प्रणिता, अगदी बरोबर आहे. खरं तर काल देखील अशाच प्रकारचं आंदोलन विद्यापीठामध्ये झालेलं होतं आणि आता पुन्हा एकदा जे ते विद्यार्थी अक्षरशः चिखलामध्ये बसलेले आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते हॉस्टेलच्या प्रमुख मागणीसाठी चिखलामध्ये बसण्याची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. खरं तर सकाळपासून पाऊस पडतोय आणि या सगळ्या हॉस्टेलच्या परिसरामध्ये अक्षरशः चिखल झालेला आहे. जी नाईन जे हॉस्टेल आहे ते बरेच दिवसापासून बंद आहे. अनेक विद्यार्थी जे आहेत ते राज्यभरातून Pune विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी येत असतात. शिक्षणासाठी आल्यानंतर त्यांची राहण्याची व्यवस्था या हॉस्टेलच्या सगळ्या वसतिगृहामध्ये जी आहे ती करावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती प्रामुख्याने केलेली पाहायला मिळते. विशेषतः प्रत्येकाचं जे ॲडमिशन होईल ते ॲडमिशन झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला हॉस्टेलमध्ये प्रवेश जो आहे तो मिळावा अशा प्रकारची मागणी जी आहे ती या विद्यार्थ्यांची आहे. आपण या विद्यार्थ्यांशी बातचीत करणार आहोत, कारण का अक्षरशः हे विद्यार्थी आपण पाहतोय की आता चिखलामध्ये बसलेत. तुम्हाला ही वेळ का आली आहे? तुमच्यावर चिखल्यात बसून आंदोलन करण्याची वेळ पाहायला मिळते.
आम्हाला दुसऱ्यांदा हॉस्टेल नाकारलं जात आहे, गरजू विद्यार्थ्यांना हॉस्टेल मिळत नाही, त्यामुळे आम्हावर ही वेळ येतोय. आणि जी टेन जो हॉस्टेल दोन वर्षापासून सुरू होत नाही, त्यामुळे आम्हावर चिखलात येण्याची वेळ आलेली आहे.
काय सांगाल, तुम्ही चिखलात बसून आंदोलन करताय, तुमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं जात नाही असं वाटतंय का?
नक्कीच असं वाटतंय. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर जेव्हा नॅक येतं विद्यापीठामध्ये तेव्हा रात्रभरात रस्ते बांधले जातात आणि हे तुम्ही रस्ता बघू शकताय की जी नाईन हॉस्टेलला जायला रस्ता नाही. मागच्या दोन वर्षापासून हा G nine hostel, G ten hostel हा ब-, बनलेला आहे, त्याचा कान-, बांधकाम पूर्ण झालं आहे, तरी सुद्धा इथे आपल्याला रस्ता दिसत नाही. क्यू एस रँकिंग विद्यापीठाला भेटतं, त्याचे दोन दोन कार्यक्रम होतात. क्यू एस रँकिंगमध्ये विद्यापीठ प्रथम क्रमांकावर येतं स्टेटमध्ये, म्हणजे महा-, प्रत्येक भारतातून पहिला क्रमांक त्याचा, तर राज्यातून पहिला क्रमांक त्याचा येतं. पण असा विद्यापीठ विद्या-, विद्यार्थ्यांना जर हॉस्टेल देऊ शकत नसेल तर शेम आहे या विद्यापीठावर.
अगदी बरोबर आहे, कारण का हे सगळे विद्यार्थी आपण पाहतोय की अक्षरशः चिखलामध्ये जे आहेत ते बसलेले पाहायला मिळत आहेत. तुम्ही पूर्णपणे चिखलाले माखलेले पाहायला मिळत आहेत. का विद्यापीठाने ही वेळ आणली तुमच्यावर?
विद्यापीठाने वेळ अशी आणली की जे दुबार प्रवेशित विद्यार्थी आहेत सर्वांना वसतिगृह भेटलं पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. कारण गोरगरिबांच्या ज्या काही ग्रामीण भागातून मुलं मुली या ठिकाणी शिक्षणासाठी येतात, अनेक मुली हॉस्टेल न मिळाल्यामुळे घरी जातात. कारण ह्या देशाची जर प्रगती मोजायची असेल तर मुली शिकल्या पाहिजे आणि मुलगी जर शिकली तर या देशाची प्रगती होती, समाजाची प्रगती होती. हाच उद्देश घेऊन आमची प्रामुख्याने मागणी आहे की ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थ्यांना हॉस्टेल देण्यात यावं. हे जे गरीब आहे, गरजू.
काय अडचण येते, यंत्रणा हॉस्टेल का देऊ शकत नाहीये, काय वाटतंय?
इच्छाशक्तीचा अभाव. आता हे दहा नंबरचं हॉस्टेल ज्याची साडेसातशे स्ट्रेंथ आहे, ते गेल्या दोन वर्षापासून त्याचं बांधकाम पूर्ण झालंय, पण त्यांनी चालू केलेलं नाही. का चालू केलेलं नाही? कारण का यांचा उद्देश साफ आहे की इथल्या बहुजन वर्गातील विद्यार्थी जे ग्रामीण भागातून इथं येतात शिक्षण घेण्यासाठी, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणं हा यांचा उद्देश आहे, हे आम्हाला साफपणे बोलायचं आहे.
विद्यार्थिनी देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत, चिखलात माखला आहे, चिखलात आंदोलन करावं लागतंय. काय नेमकं विद्यापीठ प्रशासनाने केलं पाहिजे?
विद्यार जे सगळ्यांनी ॲडमिशन मिळाले त्या सर्व विद्यार्थ्यांना हॉस्टेल मिळाले पाहिजे, आमची इतकीच मागणी. आम्ही गावाकडून येतो. आता तुम्ही ड्रॉपआउट रेट बघितला तर सर्वात जास्त मु मुलींचा असतो. खूप कमी मुली असतात ज्या इथपर्यंत पोहोचतात, शिक्षणा शिक्षण घेऊ शकतात. जर त्यांना हॉस्टेलच मिळालं नाही आणि त्यांना वापस जावं लागलं तर त्यांना शिक्षण मिळणार नाही. असं अशा परिस्थितीत मग कसं देशाची प्रगती होणार? मुलींनी शिकणं खूप गरजेचं आहे. पण जर विद्यापीठ प्रशासन जर आम्हाला हॉस्टेलच रा करत असेल तर आम्ही कुठे राहायचं? पुण्यासारख्या शहरात आमचे पालक आम्हाला एकटे राहू कसं देतील? विद्यापीठात हॉस्टेल मिळते म्हणून आम्हाला इकडे पाठवलं जात आहे. तर आमची इतकीच मागणी आहे की सर्वसकट हॉस्टेल मिळालं पाहिजे.
अगदी बरोबर आहे. तर प्रणिता, सरसकट सगळ्यांना जे ते हॉस्टेल मिळालं पाहिजे अशा प्रकारची मागणी जी आहे ती या विद्यार्थ्यांकडून व्यक्त केली जाते आणि त्यामुळेच अशा चिखलामध्ये जे आहे ते हे सगळं आंदोलन Pune विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांना करावं लागत असल्याचं पाहायला मिळतंय. प्रणिता.
नक्कीच रोहन, हॉस्टेलच्या मुख्य मागणीसाठी हे आंदोलन विद्यार्थ्यांचं सुरू आहे. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर हे दृश्य आपण पाहतोय, हॉस्टेलची मुख्य मागणी या विद्यार्थ्यांकडून करण्यात येते आणि त्यामुळेच विद्यापीठात हे आंदोलन विद्यार्थ्यांकडून पुकारण्यात आलेलं आहे. चिखलफेक आंदोलन करण्यात येत आहे. चिखलात बसून विद्यार्थ्यांकडून हॉस्टेलची मागणी करण्यात येते.